जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म सांगली येथून आज विक्रीसाठी आहे एक गीर जातीची कालवड. कालवडीचं वय मित्रांनो 1.5 वर्ष आहे साधारण आणि अतिशय उत्तम दर्जाची ही कालवड आहे. आपण गीरमध्ये जे काही गुणवत्ता असतात त्या गुणवत्तेची परिपूर्ण अशी ही कालवड आहे आणि 1.5 वर्षाची कालवड सध्या विक्रीसाठी आहे आपल्या शाश्वत फार्म येथून. आपल्याला ही जर कालवड घ्यायची असेल, देशी गोवंश आपल्या घरात सांभाळायचा असेल आणि जर गीर जातीची कालवड आपण शोधत असाल तर ही नक्कीच एक उत्तम अशी पर्याय आहे ही कालवड. आपण आम्हाला ही कालवड खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क साधू शकता. संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.